नाही आहे, त्याचं नाव नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना आहे. ही जी नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना म्हणजे पोकरा योजना ज्यावेळेस आपण सुरू केली त्यावेळी आपल्या डोक्यात हाच विचार होता की आपण हे जे काही एखाद्या गावामध्ये 2 BBF देऊन टाकले, एखाद्या गावामध्ये एखादा ट्रॅक्टर देऊन टाकला, एखाद्या गावामध्ये 10 लोकांना त्या ठिकाणी ड्रीप देऊन टाकलं, अशा प्रकारे चालणार नाही. गावाला सॅच्युरेशन पद्धतीत न्यावं लागेल आणि लोकांना नीट यांत्रिकी शेतीकडे आपल्याला न्यावं लागेल. या दृष्टीने आपण वर्ल्ड बँकेसोबत त्या ठिकाणी ही योजना सुरू केली आणि क्लायमेट रेझिलियंट ॲग्रिकल्चर अशा माध्यमातनं वातावरणाचा जो बदल आहे त्या बदलाचा परिणाम शेतीवर होणार नाही अशा प्रकारची आपण शेती तयार करायची ही योजना सुरू केली. आणि आपला पहिला टप्पा त्याचा इतक्या चांगल्या प्रकारे जवळपास 4000 कोटी रुपयाचा आपण राबवला की त्यामुळे वर्ल्ड बँकेने त्याच्यावर समाधान व्यक्त करत त्याचा 6000 कोटीचा दुसरा टप्पा आपल्याला दिला. आणि आता त्या टप्प्यामध्ये ज्या गावांमध्ये पोकराचं काम चाललेलं आहे त्या ठिकाणी आपण पाहू शकतो की अतिशय चांगल्या प्रकारे शेतीमध्ये गटांचीही निर्मिती झालेली आहे, त्या गावात यांत्रिकीकरण देखील झालं आहे, काही ठिकाणी तर यांत्रिकीची बँक आपण तयार करू शकलेलो आहोत आणि त्यातनं शेतीमध्ये मोठा बदल होतोय. किंबहुना आता तर जी गावं या कृषी समृद्धी योजनेत नाही ती गावं आता आमच्या पाठीशी लागलेली आहेत की आम्हालाही त्या योजनेमध्ये समाविष्ट करा. आणि म्हणून मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना या योजनेच्या माध्यमातून फायदा होतोय. आमचा प्रयत्न भविष्यातला असाच आहे. मगाशी जे आमच्या कृषी मंत्र्यांनी सांगितलं की आपण जोपर्यंत शेतीमध्ये गुंतवणूक करणार नाही, आपली शेती ही रिलीफ आणि रिहॅबिलिटेशनच्या पलीकडे गेली पाहिजे. आज शेतीमध्ये दरवर्षी 10 ते 15 हजार कोटी रुपये आम्ही घालतो, पण ते आमिरजी पैसे कशात घालतो? याला मदत कर, त्याला मदत कर, शेती खराब झाली म्हणून मदत कर, पीक कमी आला म्हणून मदत कर, अधिक पाऊस आला म्हणून मदत कर, त्यातनं गुंतवणूक होत नाही. आणि म्हणून जशी आम्ही नानाजी देशमुख सारखी योजना केली, स्मार्ट सारखी योजना केली, या सगळ्या योजना गुंतवणुकीच्या योजना आहे. आणि म्हणून आमचा प्रयत्न आहे की पुढच्या काळामध्ये शेतीतली गुंतवणूक वाढली पाहिजे, त्याच्यामध्ये कॅपिटल एक्सपेंडिचर जे आहे हे जर आपण केलं तर आमचा शेतकरी जो आहे तो अधिक त्या ठिकाणी सक्षम होऊ शकेल. आणि खरं तर आपण जर बघितलं असेल तर शेती परवडणारी का राहिली नाही? दोनच कारणं त्याची आहेत की शेती लहान होत गेली, कुटुंब वाढली, कुटुंबांमध्ये कुटुंब ती विभक्त होत गेली, तशी शेती कमी होत गेली. आणि जेव्हा शेती कमी आहे, कोणाजवळ 1 एकर आहे, 2 एकर आहे, आज आपण जर बघितलं तर 75% शेतकरी अल्पभूधारक आहेत. आता अल्पभूधारक शेतकऱ्याला जर संपूर्ण यांत्रिकी शेती करायची असेल ती कशी परवडणार आहे? ती परवडूच शकत नाही. त्याच्यामुळे त्याची इनपुट कॉस्ट ही जास्तच राहणार आहे, त्याला त्या ठिकाणी जास्ती गुंतवणूक करावी लागते आणि त्या मानाने फायदा कमी मिळतो. आणि म्हणूनच ज्यावेळी आपण गटशेती करतो त्यावेळी ही गुंतवणूक करण्याची क्षमता आपली वाढते. आणि त्यातनं मगाशी आपण जो KPMGचा रिपोर्ट होता ना, KPMGचा रिपोर्ट जो आपण बघितला की गटशेती केल्याबरोबर शेतीचा जो लागणारा खर्च आहे, उत्पादन खर्च आहे, तो खाली गेला आणि उत्पादकता वाढली. ही मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून गटशेतीच्या माध्यमातूनच आपण आपल्या शेतकऱ्याच्या जीवनात परिवर्तन करू शकतो आणि त्याला परवडणारी शेती, शेतीमध्ये त्याचं उत्पन्न दुप्पट करणं, हे करणं आपल्याला निश्चितपणे शक्य आहे.